खूप दिवसापासून हा व्हिडिओ मला बनवायचा होता आणि आज वेळ भेटला. तुम्हाला पण सर्वांना म्हणजे इच्छा तर होतीच की मॅडम तुम्ही एवढं तारेवरची कसरत कशी करता, म्हणजे सकाळी आवरून मुलींचं आवरून तुम्ही ड्युटीला कसं जाता. तर खास आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी बनवलेला आहे. मी सकाळी सहा ते दहा कसं माझं रेग्युलर रुटीन असतं, कसं उठते, तयार होते, मुलींचं आवरते, माझं आवरते, ड्युटीला जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ब्लॉगमधून जाणून घ्या. कारण की महिला म्हणजेच मुलगी घरचं आवरून ड्युटी करून कसं सर्व मॅनेज करते. आणि खरं मी तरी म्हणते, घरातली जर लक्ष्मी काम करणारी असेल तर घरामध्ये काहीच कमी पडत नाही. आणि माझ्या घरी मी तर करतेच, तर माझ्या मुली पण मला सपोर्ट करतात आणि साहेबांचा पण हातभार असतो. तर आजचा ब्लॉग हा विशेष असल्यामुळे तुम्ही कंटिन्यू पाहत राहा आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरं देईल. आणि व्हिडिओ हा शेवटी रेडी झाली पाहता ड्युटीला जाण्यासाठी. हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सहा वाजलेले आहेत आणि सकाळी उठल्याच्या नंतर सर्वप्रथम उठून आपल्या चेहऱ्यावर आपले हात फिरवले आणि त्याच्यानंतर प्रत्येक महिलेसारखं मी पण आरशासमोर केस वगैरे व्यवस्थित केले, कारण लवकर लवकर सकाळी माझं आजचं सहा ते दहाचं रुटीन तुम्हाला मी सांगणार आहे. तर प्रत्येक महिलेप्रमाणे मी सकाळी उठलं की अगोदर ब्रश करते आणि ब्रश केल्याच्या नंतर की तुम्ही जो आपला सर्वांचा महिलांचा आवडता पिक्चर बायपण भारी देवा तो पाहिलाच असेल, तर त्या पिक्चरप्रमाणेच प्रत्येक महिलेच्या जीवनात पण तारेवरची कसरत असते. तर ब्रश करत करत लगेच आठवलं की म्हणजे आज ड्युटी तर लवकरच जायचं आहे, तर त्याच्यामुळं थोडं लवकर आवरावं लागेल. मग काय, एका हातात ब्रश तर दुसऱ्या हातामध्ये झाडू घेण्याचं काम केलं आणि ब्रश करत करत इथलं समोरचं जे अंगण आहे तर ते झाडून काढलं. कारण की आपल्या पूर्वजाप्रमाणे म्हणजे सर्वच जण म्हणतात की म्हणजे सकाळी पारशावर चालू नये, तर त्यामुळे सकाळी उठलं की अगोदर झाडून काढायचं. झाडून काढलं की घर फ्रेश होतं, मन फ्रेश होतं आणि घर मन फ्रेश झालं की माणसंही फ्रेशच राहतात. परत तुम्हाला सांगायची काय गरज नाही, कारण की प्रत्येकजण तुम्ही पण सकाळी उठल्याच्या नंतर झाडून काढतच असाल आणि जे काढत नसताल तर त्यांनी पण झाडून काढा. <laughs> आणि नंतर आठवलं अगोदर तोंड तर धुवून घ्यावं म्हटलं आणि त्याच्यानंतर बाहेरचं झाडून काढावं. आता फास्ट तोंड धुतलं आणि आवरण्याच्या नादामध्ये ते ब्रश माझ्या हातातच होतं, तर ते ब्रश वगैरे ठेवला, हात आणि तोंड टॉवेलनी पुसलं आणि लगेचच गडबड घाई आपली चालूच असते. आता बाहेरचं अंगण झाडायचं राहिलं होतं, तर बाहेरचं अंगण झाडून घेते, कारण की पाचोळा धूळ वगैरे असतेच. आणि देवीचं म्हणजेच जी घरात लक्ष्मी वगैरे येते तर ते झाडू स्वच्छता असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी टिकते असं म्हणतात. आणि जेवढंही काम तुम्ही आनंदाने कराल तुमच्या घरी तेवढं सुख समृद्धी तुमच्या घरी नांदेल असं मला तरी वाटते. कारण की आमच्याकडं लवकर लवकर सर्व कामं आम्ही करतो आणि त्याच्यानंतर झाडून काढणं झालं लगेचच अंगणात पारसा अंगण ठेवू नये म्हणतात, तर त्याच्यामुळं लवकर लवकर सडा टाकला पाण्याचा. अगोदर पूर्वी शेणाचा सडा असायचा आणि तेव्हा पण मी लहानपणी सडा कधी कधी टाकायचे आणि आता तर रोजच टाकावं लागतं. आणि अंगण किती छान वाटतं सडा टाकल्याच्यानंतर, खूप छान असा वास पण येतो. त्याच्यानंतर अंगण झालं, आता घर पारशा घरावर चालू पण नाही म्हणतात, तर त्यामुळं अगोदर घर झाडून घेतलं, हॉल आणि बेडरूम राहिलेलीच आहे, तर बेडरूम मी नंतर झाडते, कारण की तिथे शौर्या झोपलेलीच आहे. तुम्ही म्हणताल साहेब दिसत नाहीत, तर साहेब आमच्या अगोदर उठून जिमला गेलेले, तर कारण की साहेब पण सकाळी सहा ते नऊ साडेनऊ वाजेपर्यंत साहेबांची जिम चालती, वर्कआउट, तर त्याच्यामुळे तुम्हाला साहेब घरी दिसले नाहीत. आणि पटकन हॉल झाडला, हॉलच्या नंतर किचन पण झाडून घेतलं, कारण की किचनमध्ये आपल्याला लगेचच स्वयंपाकाला लागावं लागते आणि पारशा घरावर स्वयंपाक करू नये असं आई सांगते. <laughs> तर त्यामुळे लवकर लवकर झाडून घ्यायचं. आणि मला पण म्हणजे झाडल्याशिवाय फ्रेश वाटतच नाही. तसं रात्री झोपताना म्हणजे चार पाच वाजता झाडलेलं असते, त्याच्यामुळं घरात काही कचरा निघत नाही जास्त, पण आपल्या मनाची समाधानी आणि घर पण स्वच्छ होतं, त्यामुळे झाडल्याच्या नंतर हात वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि आंघोळीसाठी निघाले. कारण की आंघोळीच्या अगोदर स्वयंपाक सहसा करणं टाळतेच, पण कधी इमर्जन्सी जर असेल तर आंघोळीच्या अगोदर पण स्वयंपाक होतो. तर आंघोळ केले म्हणजे आंघोळीला जात होते तर टॉवेल विसरला होता, आर्यने आणून दिला आणि त्याच्यानंतर आंघोळ झाले, फ्रेश झाले मस्त. आणि आता सात वाजलेलेच आहे, तर एक तास लागला मला एवढं आवरायला. सात वाजल्याच्या नंतर शौर्याला उठवलं, कारण की शौर्याचं स्कूल आठ वाजता आहे. आता माझा स्वयंपाक राहिलेला आहे आणि शौरूला पण रेडी करायचं आहे. तर शौर्या स्वतः तिचं तिचं जाऊन ब्रश करते, आंघोळ पण स्वतःच करते. फक्त मला तिचे कपडे घालून तिला तयार वगैरे करावं लागतं. त्यामुळं कपडे वगैरे हे अंथरुणाच्या घड्या घातल्या, कारण की आत्ता जर अंथरुणाच्या घड्या घातल्या नाही तर तशाच राहतात त्या. तर त्याच्यामुळं जेव्हाचे कामं तेव्हाच केलेले बरे, कारण की दहा वाजता मला पण घराच्या बाहेर पडावं लागतं. आणि बंदोबस्त, ड्युट्या, सध्या इलेक्शनचे कामं चालूच आहेत, तर त्याच्यामुळं खूपच तारेवरची कसरत झाली. आणि फरमाईश तर अशा असतात मुलींच्या, आर्याची कांद्याची चटणी बनवायची, टोमॅटोची चटणी आर्यासाठी बनवायची आणि शौर्याला म्हणजे टोमॅटोची चटणी खात नाही, म्हणजे कोरडी भाजी शौर्या खातच नाही. तर शौर्यासाठी रस्स्याची भाजी म्हणजे पातळ भाजी करावं लागते. तर त्यासाठी तिच्यासाठी वेगळी भाजी, हिच्यासाठी वेगळी भाजी आणि पोळ्या. म्हणजे या दोघींचे तरी म्हणजे चलते, मम्मी हे बनव ते बनव, पण पण साहेब कधीच म्हणत नाही तर अशी भाजी झाली किंवा तशी. भाज्या तर नेहमीच मी छानच करते, पण जेही भाजी असेल कोरडी किंवा पातळ तर साहेब आनंदाने खातात आणि त्यामुळेच एकमेकाला आम्ही नेहमीच सहकार्य करतो आणि त्यांनी पण भरपूर अशी सपोर्ट करतात. फक्त आता साहेब जिमला जात आहेत तर त्यामुळे साहेबांचा थोडा हातभार लागत नाही, पण बऱ्याचशा कामामध्ये तुम्ही पाहतच असाल सर भरपूर मदत करतात माझी आणि त्यामुळेच आमचा सुखाचा संसार हा आनंदाने चालू असतो. लगेच आठवलं, म्हटलं आता अगोदर हे भाजीचं करत बसू तर त्या अगोदर उंडा म्हणजेच कणिक मळून घ्यायची. तर त्यासाठी मीठ घ्यायचं, थोडंसं जर मीठ टाकलं तर पोळी म्हणजे चपाती ही चविष्ट बनते, तर त्याच्यामुळे चव येते तिला. आणि नंतर मटकी पण मी स्वतः घरीच भिजवते आणि तिला मोडं पण म्हणजे बांधून ठेवायची रात्री. खूप छान मोडं फुटलेत पहा या मटकीला. तर आता म्हटलं शौर्याला मटकीची भाजी बनवून देते आणि आर्याला टोमॅटोची चटणी, कारण की लेकरांना पौष्टिक पण पाहिजे आणि घरचं अन्न हे केव्हाही चांगलंच. आणि तुम्ही पाहतच असाल की म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये घरामध्ये भरपूरच मला अशा कमेंट आल्या की मॅडम तुमचं किचन खूपच छान आहे. खरंच माझं किचन खूप छान आहे आणि मी किचन छान ठेवते पण असं मला वाटतं. ठेवते का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर फोडणी द्यायला चालू केलेले आहे की लगेच आठवलं, तेल टाकलं कढईमध्ये की अरे साय काढायची राहिली. कारण की तुम्हाला हे पण माहिती आहे मी तूप पण घरीच बनवते आणि तूप दही हे पण घरीच बनवते, कारण की घरचं दही तूप खाल्ल्याने तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही तर खूपच जाड आहेत असं सांगायलात. मी खातच नाही, कारण की मी दही तरी खाईल पण मला तूप आवडत नाही आणि दूध पण आवडत नाही. पण माझ्या शौर्याला खूप आवडतं, तूप पण आवडतं आणि दही पण आवडतं, सर्वच लेकरू खातं आणि साहेबांना पण आवडतं. तर त्यासाठी दुधावरची साय ही मी काढून ठेवते आणि ही चार किंवा आठ दिवसाची साय अशी साचली की त्याचं मी घरीच तूप पण तयार करते. आणि घरचं तूप मार्केटच्या तुपापेक्षा कधीही चांगलं, कारण की आपण जी स्वच्छता घरी ठेवतो ते आपल्याला माहिती आहे का मार्केटमध्ये आपण जे विकत आणतो ते कसं आहे. तर त्यामुळं तुम्ही पण सहसा मला तरी वाटतं शक्य असेल तुम्हाला तर घरीच बनवत जा, आणि जर शक्यच नसेल तर मग काही हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा. कारण की प्रत्येक महिला मी तरी म्हणते काम करते, अपवाद एखादी महिला सोडली तर, कारण की एखाद्या भरपूर म्हणजे मी पाहते की त्यांचं नशीबच चांगलं. आणि ही तुम्ही भरपूर म्हणत होतात की ही चिमणी ही कशासाठी असते, ही मी जेव्हा ही फोडणी देईल किंवा गॅस चालू असताना जोही धुवा ठसका वगैरे काय होतील तर तो शोषून घेतो वरती आणि त्याच्यामुळं किचन खराब होत नाही, त्याच्यासाठी ही चिमणी आहे. आणि मस्तपैकी छान कांदा भाजून घेतला, कांदा भाजल्याच्या नंतर मसाला टाकला आणि मसाला टाकल्याच्या नंतर आता आपल्याला टोमॅटो पण टाकायचे तर, आणि टोमॅटोची चटणी तर खूप साध्या पद्धतीने सोपी अशी माझ्या आर्याला आवडते तशीच बनवते. आणि मटकीच्या भाजीसाठी थोडीशी मटकी काढून घेते, कारण की शोरूबाळासाठी मटकीची भाजी.
आणखीन जेव्हाही तुम्ही स्वयंपाक करता तर तेव्हा तुमचं मन प्रसन्न ठेवा, आनंद म्हणजे चेहऱ्यावर स्माईल ठेवा, तरच तुमचा स्वयंपाक हा खूप चांगला आणि चविष्ट बनेल. कारण की जेवढेही तुम्ही त्याच्यामध्ये समाधानाने, मनाने, आनंदाने स्वयंपाक कराल तर तुमच्या मुलाला खूप म्हणजे चांगला आनंदाचा म्हणतात ना, निगेटिव्हिटीज बिलकुल नसायला पाहिजे आपल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर महिला म्हटल्याच्यानंतर कामं तर असतातच आणि जी जी महिला आपलं घर सांभाळते आणि मुलांना व्यवस्थित ठेवते तिचंच म्हणजे त्याच घरामध्ये सुख, शांती आणि लक्ष्मी पण टिकते. बऱ्याचशा जणींचं मी पाहते आत्तापर्यंत की घर स्वच्छ नसतं किंवा मुलांना उठत्यात त्या स्वतःच उठत्यात नऊ दहा वाजता, तर त्यांच्या घरामध्ये म्हणजे शांती तर नसतेच, त्यांचे मुलं पण तसेच म्हणजे बेशिस्त, उठणार उशिरा. कारण की संस्कार हे मेन असतं. आईवडील जर लवकर उठले तर तुमचे मुलं पण लवकर उठतील आणि त्यानुसार घराचं वातावरण प्रसन्न राहील आणि घराला एक शिस्त असते तर ती शिस्त तुमच्या घरात कायम राहील. पहा, एक एक काम झालं की विस म्हणजे डब्यामध्ये चटणी नव्हती म्हणजेच लाल तिखट नव्हतं, तर करत करत भरपूर असे काही कामं असतात की जे भाजी करत स्वयंपाक करत आपण करतात. तसंच मी आत्ताच मसाला घेतला, चटणी घेतली, तिकडली साय काढली, म्हणजे असे कामं म्हणजे एक काम काय तर आणि चार काम काय त्याच्यामध्ये करतात. आणि बरेचसे म्हणजे महिला असो किंवा जेंट्स असो म्हणतात तुम्ही करतातच काय, तुम्हाला दोनच माणसाचा स्वयंपाक करायचा आहे, चारच माणसाचा स्वयंपाक करायचा आहे, दिवसभर करतात काय. पण दिवसभर करतात काय म्हणणाऱ्यांनी व्हिडिओ पहा आणि तुमच्या घरी पण एखादे दिवस तुमची पत्नी, बहीण, आई आजारी जर पडली तर तुमच्या घरामध्ये जशाच तशा वस्तू जिथल्या तिथं पडतात. तर त्यासाठी प्रत्येक पुरुषांनी पण थोडासा जर सपोर्ट केला लेडीजला तर त्यांचं घर नेहमी चांगलं, आनंदी आणि महिलांच्या चेहऱ्यावर पण स्माईल राहील. भाजी झाली माझी आणि बोलत बोलत तुम्हाला पोळ्या पण टाकते. आणि पोळ्या केल्याच्या नंतर लगेच आठवलं शौर्याची आंघोळ झाली असेल, आता तिच्या स्कूलची टाईम झालेली आहे, कारण की पावणे आठ वाजलेले येतं आणि पावणे आठ वाजले की शौर्याला अगोदर तिला मटकीची भाजी पण बनवली. तुम्हाला म्हटलंच तिला म्हणजे मसाल्याची रस्स्याची भाजी लागती, कारण की तिला पातळ भाजी असली तर ती जेवण करते आणि आर्याला कोरडी भाजी. असे आमच्याकडं नेहमी काही होत नाही, पण सहसा करावंच लागतात दोन भाज्या. आणि पटकन तिचा टिफिन भरला आणि टिफिन भरून लवकर बेडरूममध्ये गेले आणि ती आंघोळ करून आलती तर तिच्या कपडे म्हणजे घातले आणि तिला लक्षातच आलं नाही की म्हणजे व्हिडिओ चालू आहे. परत हसायला लागली कारण की ती ड्रेस खाली करत होती. आणि विशेष व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा की मी जर करू शकते ड्युटी करून आपल्या मुलांचं, तर तुम्ही का नाही करणार? आणि तुम्ही पण करतच असाल, पण आनंदाने करा. आणि आणखीन भरपूर कमेंट होत्या तुमच्या की तुमच्या मुलींची वेणी म्हणजे तुम्ही शौर्याची रोज वेणी पाडता का? तर शौर्याची मी रोज वेणी पाडत नाही. ती जी समोरची वेणी असती तर ती तिची चार दिवस आठ दिवस पण राहते. आणि मी तिचे केस विचरते, वेणी घालते आणि ती मस्तपैकी छान जांभळ्या देते, कारण की तिची झोप अजूनही गेलेली नाही, कारण की तिला सकाळी लवकर उठू वाटत नाही. आणि आता दोन दिवस झालं तिचे स्कूल चालू झाले. पहा जांभळ्या अजून देते, कारण की तिला सवय लागली होती आठ दहा दिवस मस्त नऊ दहा वाजेपर्यंत झोपण्याची. आणि स्कूल चालू झालं की लेकराला सकाळी सातला उठणं आणि आठ वाजता जेवण करून घराच्या बाहेर पडणं, कारण की आपली जशी तारेवरची कसरत आहे तशीच ह्या छोट्याल्या चिमुकल्याची पण आहे. आणि शौर्या ही आमची सेकंड म्हणजे दुसरीला आहे. बरेचसे जण विचारत होता शौर्या किती वा म्हणजे शौर्या कितवीला आहे, आर्या कितवीला आहे. तर आर्या सहावीला आहे आणि शौर्या दुसरीला आहे. आणि या दोघींमध्ये साडेचार वर्षाचं साडे चार वर्षाचं अंतर आहे दोघींमध्ये, चार पाच. तर त्याच्यानंतर शौर्याचं मेकअप झालं, कारण की शौर्याबाईला आमच्या अप टू डेट पाहिजे. पावडर लावलं, त्याच्यानंतर मॅडमला लिप बाम लावावं लागतं, कारण की आता थोडी थोडी थंडी पडते आमच्याकडे. तुमच्याकडे थंडी आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शौर्यबाई आमची तयार झालेली आहे, आता सॉक्स घालायचे. आणि नंतर आठवलं की शौर्याला टिफिन बास्केट घेऊन यायचं आणि शौर्याला थोडंसं जेवायला दिलं, कारण की शौर्या सकाळी अर्धी पोळी आणि दूध घेते आणि त्याच्यानंतरच स्कूलला जाते. आणि तुम्ही पण तुमच्या लहान मुलं असो किंवा मुली असो त्यांना सकाळी उपाशी पोटी बिलकुल पाठवायचं नाही, कारण की त्यांचा टिफिन हे ते अकराला खातात किंवा बारा वाजता, जशी त्यांची वेळ असेल तशी. तर त्याच्यामुळं घरून उपाशी पोटी बिलकुल लहान मुलाला जाऊ द्यायला न पाहिजे. आता हे मुलं गेल्याच्यानंतर फास्ट आमचे भांडे राहिले होते. तुम्ही म्हणताल आता मॅडम तुम्ही भांडेवाली पण लावली नाही, कारण की स्वयंपाकवाली पण नाही, भांडेवाली पण नाही. स्वयंपाक तर आम्हाला आवडतच नाही कोणाचा हातचा, पण भांड्याचं असं की भांडेवाली आता आम्हाला शोधायची.
इकडं आलं तसं आम्हीच भांडे घासतो, कारण की चांगली भांडेवाली भेटणं पण नशीब लागतं, कारण की वेळेचं बंधन असतं. आणि ह्या भांडेवाल्या बायांचं असं चाललं आहे की महिन्यातून चार आठ दिवस त्यांचे डुम्मे त्यांचे म्हणजे खाडे पाडतात, तर तशा भांडेवाल्या नको आहेत आम्हाला, कारण की आमची चार ठाण्याच्या भांडेवाल्या ताई आणि इकडं पण मी किरायाने जिथं राहत होते त्या पण खूप चांगल्या होत्या, म्हणजे बिलकुल खाडे पाडत नव्हत्या. कारण की माझं कसं असतं की एकदा काम करायला लागलं की मग करते, आणि पण जर भांडेवाली जर आली नाही तर मग माणसाची चिडचिड होते, भांडे जर राहिले तर, त्याच्यापेक्षा आपणच घासलेले बरे. भांडे झाले त्याच्यानंतर सर्व काम व्यवस्थित झाल्याच्यानंतर फरशी पुसून घेतली, कारण की मी दररोज माझं सर्व काम झाल्याच्यानंतर फरशी पुसते, कारण की जेही स्वयंपाकाचा राडा किंवा हे मुलं जाताना जेवल्याच्यानंतर जे पडतं ते परत परत साफ करायला वेळच नसतो, त्याच्यामुळं सकाळी झाडून काढते आणि माझा आवराय म्हणजे झाल्याच्यानंतर आंघोळ करून फरशी पुसते असंही, कारण की घर एकदा स्वच्छ केलं की मग मला युनिफॉर्म घालून निघायला हरकत नाही. आणि घरामध्ये स्वच्छता ही असलीच पाहिजे, कारण की आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत आणि त्या लहान मुलांना इकडं तिकडं पळतात, तर त्याच्यामुळं मी जेवढी माझ्याच्याने होईल तेवढी स्वच्छता ठेवते. तुम्हाला वाटतच असेल, आणि खरंच मी अर्धी पोळी कमी खाईल पण घर स्वच्छ पाहिजे मला, कारण की घर जर स्वच्छ नसलं तर माझं मलाच करमत नाही आणि विशेष मी एका जागेवर बसत पण नाही, कारण की घर स्वच्छ असेल तरच आपण पण.
झालेली आहे तयार आणि आता जायचं आहे ड्युटीला. तर पाहू शक पाहिली असेलच तुम्ही आजची माझी धावपळ कशी होती, आणि ही धावपळ आता दररोजच असणार आहे, कारण की इलेक्शनच्या ड्युट्या आहेत आणि मुलींच्या शाळा पण सुरू झालेल्या आहेत, दोन दिवस झालं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.